तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेऊन आहे. आज आपण चाललोय मित्रांनो जनता मार्केट दादर ह्या ठिकाणी चाललोय मित्रांनो. पहिली व्हिडिओ होती आपली मनीष मार्केटची, दादरचीच होती. तिकडे सुद्धा होलसेलचे खूप सारे कपडे होते, उपलब्ध होते तिकडे मित्रांनो. जनता मार्केटमध्ये सुद्धा तसेच सेम आहे. जनता मार्केटमध्ये मित्रांनो फक्त ना 50 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. जर तुम्हाला जर खरंच व्यवसाय कपड्यांचा करायचा असेल मित्रांनो, तर तुम्ही जनता मार्केटला एकदा नक्कीच व्हिजिट द्या मित्रांनो. मी बरंचसं जनता मार्केटचं नाव खूप ठिकाणी ऐकलेलं आहे आणि मी ह्याच्या आधी आहे ना पहिला लहान असताना आणि मोठा थोडा मी पण सुद्धा गेलेलो जनता मार्केटमध्ये मित्रांनो कपड्याची खरेदी करण्यासाठी. तर जवळच्या दादर स्टेशन मधून फक्त 2 मिनिटाच्या अंतरावर मी तुम्हाला पूर्ण लोकेशन दाखवेल दादर स्टेशनवरून कसं यायचं तुम्हाला ते. तर मित्रांनो नक्कीच या व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त. जे कोणी मराठी आपले माणसं आहेत त्यांना जर कपड्यांचा व्यवसाय करायचा असेल तर मित्रांनो याच्या आधी आपली एक पहिली व्हिडिओ आलेली असेल 2 दिवसापूर्वी दादर मनीष मार्केटची, ती सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघा. तर तुम्ही बघितली नसेल मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यावर लिंक दिलेली आहे व्हिडिओची मी. थोडा सॉरी कारण का थोडी तब्येत बरी नाही म्हणून जास्त काय मला बोलता येत नाही मित्रांनो. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मला की व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली. आता जास्त वेळ नाही घेता मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करा. चला तर
मित्रांनो, हे बघा, आपण जनता मार्केटसाठी तुम्हाला बोललो ना मी, आपण दादरच्या इथून आलो आहे. हा टिळक ब्रिजच्या समोर, तिकडून टिळक ब्रिजच्या खालून आलो जनता मार्केटसाठी. आणि हा माहीम बँड्राला जाणारा रस्ता आहे आणि समोरच आहे ना जनता मार्केटची बिल्डिंग आहे. आपण आता त्याच बिल्डिंगमध्ये जाऊन आपण प्रत्येक एक एक शॉप बघू. चला तर मित्रांनो, जाऊ आता आपण जनता मार्केटमध्ये. तर आपण ना रोडच्या इकडून आलो, समोर समोर रेल्वेचे स्टेशन दिसत असेल. आता आपण आलो आहे, हे बघा एंट्रन्सचं गेट आहे. आतमध्ये एक ना कोणती एक फॅक्टरी आहे, त्या समोरच हे बघा हे जनता मार्केटचं गेट इकडूनच सुरू होतं मित्रांनो. हा पूर्ण भारी मार्केट आहे मुंबईमधला अजून एक. चला आता आपण जाऊ आतमध्ये, एक एक चालू करा व्हिडिओला.
हे बघा ना, हा खाली सुद्धा लहान लहान मुलांचे कपडे स्टार्टिंग आहे इथे. हे होलसेल मार्केट आहे पूर्ण तरी. म्हणजे एक एक नंबर रावस असे कपडे लहान मुलांचे. मित्रांनो हे बघा ना, लहान लहान मुलांचे खूप सुंदर असे कपडे आहेत. MK shop म्हणून आहे बघा इथे शॉप नंबर 30 लिहिलं आहे. शॉप नंबर 830 MK fashion. इथे लहान लहान मुलांचे सगळे कपडे आहेत. हे बघा एक एक रावस आहे. आणि आपलं नाम काय आता?
संदीप।
हे काय संदीप भाऊकडे आपण थोडी माहिती घेऊया. संदीप, आपलं थोडा
25 का पड़ता है, 1 ईयर 2 ईयर्स तक का आता है ये 125। और आपका ये आएगा 140 का आएगा। इसमें गुड क्वालिटी मिलेगा, ये सब अच्छे क्वालिटी वाला शोरूम पीस है ये सब। और ये सब सस्ता वाला चाहिए, सस्ता वाला भी है। ये 60 रुपीज 65 का आता है ये। इसमें 1 2 3, ये 3 मॉडल मिलेगा आपको। और ये आपको मिलेगा 85 का आएगा। ये देखिए, ये 85 का आएगा, होजरी टू होजरी रहता है ये।
और ये कट स्लीव की है तो ये कट स्लीव भी रहता है मेरे पास। ये कट स्लीव आएगा, बैक प्रिंट के साथ में आएगा। ये देखिए बैक प्रिंट भी आएगा, सामने भी प्रिंट आएगा। और ये उलन हुडी चाहिए तो उलन हुडी है, ये उलन हुडी है, 125 का आएगा ये। अपने पास सब कुछ आ रहता है। ये देखिए शर्ट चाहिए, शर्ट भी है। ये देखिए शर्ट भी रहता है 100 रुपीज से लेके 100 रुपीज शर्ट, 1 ईयर से लेके 10 ईयर तक का शर्ट आएगा। ये देखिए क्वालिटी इसका देखिए कैसा रहता है। इसमें 100 रुपीज में ऐसा क्वालिटी आएगा। और ये कोट सूट चाहिए, कोट सूट भी रहता है पार्टी वेयर के लिए। ये देखिए ये सब पार्टी वेयर के लिए ये सब भी रहता है। 1 ईयर से लेके 10 ईयर तक का आएगा, 400, 350, 360, 370 ऐसा आएगा रेट।
ये 100 रुपये में आएगा आपको 2 साल से लेकर 10 साल तक का। ये 100
और ये ओनली न्यू बॉर्न का चाहिए आइटम तो न्यू बॉर्न का भी रहता है मेरे पास। ये देखिए
इसमें कैटलॉग के साथ में आएगा बंडल।
ये 6 मंथ से लेके आपका 1 ईयर तक का आएगा।
हाँ, साइज सब अलग अलग आएगी।
ये न्यू बॉर्न आइटम है।
जितना लंबा रहेगा उतने साल बच्चे को
ऐसा पैंट भी आएगा, पैंट के साथ में आता है। 75 रुपए से स्टार्टिंग है इसमें भाई।
इसमें आ जाएंगे। तो वाले कौन से डिजाइन दिखाते हैं?
और ये ऐसा जैकेट वाले में चाहिए, जैकेट वाले भी रहता है। ये देखिए ये 115 का है, जैकेट के साथ में 115 का है। ये देखिए 2 पीस के साथ में आएगा, ये 2 पीस रहेगा। ये देखिए टी शर्ट चड्डी भी आएगा अच्छे क्वालिटी में 100 रुपीज में। और ये डंगरी चाहिए, डंगरी भी रहता है मेरे पास। ये देखिए ये डंगरी रहेगा, डंगरी और 100 रुपीज में। और ये गर्ल्स का चाहिए तो 2-4 आइटम मेरे पास गर्ल्स का भी रहता है। ये देखिए 105 का है ये, और ये 165 का है।
तर मित्रांनो, आपण MK फॅशनच्या आता जस्ट शॉप बघितलं, त्यांचा व्हिजिट केलं. तुम्हाला ना स्क्रीनवरती तुम्हाला नंबर भेटलाच असेल मित्रांनो, त्यांना कॉल करा. इकडे ना मित्रांनो, लहान मुलांच्या कपड्यांची प्राइस आहे ना मित्रांनो, 60 रुपयापासून सुरुवात होते. हा होलसेलचाच भाव आहे मित्रांनो. तुम्ही बिझनेस करायचा असेल ना मित्रांनो, की हा पण तुम्ही खूप छान करू शकता. लहान मुलांच्या कपड्यांचा 60 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे की तुम्हाला 200-300 रुपयापर्यंत जाणार आहे. आपल्या भाऊने आहे ना, संदीप भाऊने खूप छान अशी माहिती दिली. आता जाऊ आपण इतरही शॉप बघू, चला तर. मित्रांनो, इकडे सुद्धा ना छान असे लहान लहान मुलींचे फ्रॉक्स वगैरे आहेत. हे बघा, खूप छान असे कपडे आहेत. एक नंबर आहे मित्रांनो, सगळे छान छान आहे. पूर्ण मार्केटच मित्रांनो आहे ना होलसेलचाच आहे. वर खाली दोन्हीकडे पण सेम. खूप छान छान आहेत मित्रांनो. तेव्हा कस्टमर इकडे ना कंटिन्यू चालूच आहे, 24 तास पब्लिक इकडे चालू असतो मित्रांनो.
तुम्ही मित्रांनो हे बघा, इथे सुद्धा ना लेडीजचे खूप असे छान असे कपडे लागले. सगळे होलसेलचा भाव आहे आणि प्रत्येक हे बघा, इथे येणार ना मित्रांनो तुम्ही वेडे होणार. एवढे भारी भारी सगळे लहान मुलांपासून ते मोठ्यांचे खूप सुंदर सुंदर कपडे आहेत. पूर्ण मार्केट मित्रांनो, हा सुद्धा ना जनता मार्केट दादरचा, हा पण सुद्धा होलसेल मध्ये तुम्हाला स्टार्टिंगला सांगितला. हे बघा, लहान मुलांची शेरवानी पासून सूट, पार्टी कपडे पासून हे बघा, एक एक नंबर आहे शर्ट वगैरे.
हे बघा, नाईट ड्रेस सुद्धा लहान लहान मुलांचा खूप भारी भारी आहे. हे बघा, एक नंबर आहे. बघा, जिकडे तुम्ही थोडा तिकडे व्हिडिओ बनवता ना, तिकडे आपण जाऊ. हे इकडे पण एक नंबर आहे लेडीजचे कपडे.
स्टार्टिंग है
हे बघा,
की शॉप है,
एक नंबर आहे मित्रांनो,
शॉप नंबर 14 19
पूर्ण लेडीजच आहे बघा.
3 1, सबका नंबर है।
हे बघा मित्रांनो, लहान लहान मुलांचे सुद्धा खूप छान छान ड्रेस आहेत. हे बघा, एक नंबर आहे. हे बघा, इथे लेडीजचे जीन्स वगैरे आहे. आणि बघा, इकडे सुद्धा शर्ट्स वगैरे आहेत. इकडे रावत रावत शर्ट्स आहेत आणि लेडीजचे आहेत. हे बघा, आपल्याला लेडीजच्या कपड्यांच्या बद्दल एवढी काही माहिती नाही, पण मी फक्त तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
ये जनता ट्रांसपोर्ट में जाएगा.
हे बघा मित्रांनो, जेवढा आपण मार्केट फिरतोय ना, आता खालच्या फ्लोअरला जास्त जास्त करून लहान लहान मुलांचेच कपडे दिसतात आपल्याला आणि थोडेफार लेडीजचे. हे बघा, इथे लेडीजच्या वरती इकडे सुद्धा मॅक्सा वगैरे आहेत. हे बघा, इथे लेडीजच्या मॅक्सी आहेत. चांगल्या चांगल्या मॅक्स आहेत ते लेडीजचे. हे बघा, लेडीज ड्रेस सुद्धा आहेत चांगले. आणि इथे लेडीज पूर्ण मार्केट आहे ना मित्रांनो, होलसेलच आहे. लेडीजच्या मॅक्सापासून तुम्हाला सगळं काही भेटून जाईल. हे बघा, इथे पण ड्रेस आहेत लेडीजच्या वरती. हे मी जरा सुमितला बघा दाखवतो तुम्हाला कसा व्हिडिओ बनवतो आम्ही, कसे व्हिडिओ बनवतोय. बघा बघा मित्रांनो, इकडे सुद्धा तुम्हाला लेडीज साठी ना खूप छान छान असे ड्रेस आहेत. हे बघा, आणि वरती ना मॅक्सी वगैरे आहेत.
जो कपड़े अपने को ना लेडीज मार्केट में, तो हिसाब से मैंने अभी
आणि एका साईडला सुद्धा हे बघा लेडीजचे ड्रेस आहेत.
ऊपर चलते हैं।
आम्ही आता चाललो वरती, सुमितने चालू केला चढायला, आपण जाऊ वरती, सगळा बघू चला. तर मित्रांनो, आपण आता वरती चाललोय सेकंड या फर्स्ट फ्लोअरला. आपण वरती बघा, वरती काय काय आहे जनता मार्केटमध्ये. चला तर मित्रांनो, हे बघा, आपण फर्स्ट फ्लोअरला आलोय जनता मार्केटच्या. इथे पण देखील बघा, हे खूप छान छान असे लेडीजचे ड्रेस वगैरे आहे.
फिर आप लाइट पे लगाया बोलने के
हे बघा,
हाँ, बोलेंगे, आप बोलो, आप बोलो.
हे बघा,
कपड़ा निकाल के दिखा रहे।
लगा है ना क्या?
लहान मुलांचे सगळे कपडे आहेत. बघा इकडे वरती पण.
पूर्ण ना मित्रांनो जनता मार्केट फुल भरलेलं आहे. प्रत्येक वेगवेगळे शॉप आहे आतमध्ये जनता मार्केटमध्ये आपलं. हे बघा, पूर्ण जिकडे तुमचं लक्ष जाईल तिकडे कपडेच कपडे तुम्हाला दिसणार. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला कपडेच कपडे दिसणार. प्रत्येक एक एक गल्लीमध्ये प्रत्येक एक गोष्टीचं एक शॉप आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्टीचं शॉप आहे. एक नंबर आहेत पण सगळे कपडे जेवढे तुम्ही भेटेल ना, खूप छान आहे. आपण जर स्टार्टिंग पासून बघितलं इथे मित्रांनो 60 रुपयापासून सुरुवात होते जनता मार्केटमध्ये कपड्यांची. म्हणजे 60 रुपये म्हणजे तर मित्रांनो लहान मुलांचेच कपडे आहेत सगळे तरी. बघा एका साईडला ना मित्रांनो मॅक्स आहेत लेडीजच्या. आपण त्याच्याबद्दल थोडीशी ना कोणाला डिटेल माहिती भेटते का मॅक्सिमच्या बद्दल, ते आपण विचारू इकडे. हे बघा लेडीजच्या मॅक्स आहेत मित्रांनो. आपण बघा हे एक गल्लीत चाललोय, तिथे लेडीजचे परकर वगैरे आहेत. बघा वरती पण छान छान ड्रेस आहेत असे. मित्रांनो हे बघा इकडे जॉगर्स आहेत, खाली ट्रॅक्स आहेत, खूप भारी भारी आहे. हा 3-4 वगैरे सगळे अवेलेबल आहे बघ इकडे, खूप भारी भारी आहे. आणि इथे ना लेडीजच्या समोर तुम्हाला ब्लाऊज, रेडीमेड ब्लाऊज भेटेल ना इकडे समोर समोर लेडीजचे. हे बघा 3-4 वगैरे आहेत, पूर्ण माल वगैरे अवेलेबल आहे. आणि एका साईडला ना मित्रांनो टी शर्ट आहेत हे बघा, आणि इकडे मॅक्सच आहेत. आणि या एक गल्लीमध्ये बघा इकडे लहान लहान मुलांचेच कपडे आहेत. आपण जाऊ आतमध्ये. इकडे प्रत्येक गल्लीला मित्रांनो बुलबुलियासारखीच आहे. इथे सुद्धा लेडीजचे खूप छान छान असे ड्रेस आहेत बघा. हे एक आहे, एक शॉपचं नाव बघा, नंबर आहे वरती, कॉन्टॅक्ट नंबर. खूप सुंदर सुंदर आहे असे, पूर्ण होलसेल आहे ना, त्याच्या पूर्ण होलसेलच मार्केट आहे. प्रत्येक गल्ली तुम्ही जेव्हा बघाल ना, प्रत्येक गल्लीमध्ये एक मार्केट आहे मित्रांनो. इकडे ब्लाऊज पीस वगैरे तुम्हाला भेटून जाणार, हे पण होलसेल आहे. हे बघा पूर्ण होलसेलचंच मार्केट आहे बघा. ब्लाऊज पीस पण तुम्हाला होलसेलमध्ये भेटणार. पूर्ण आता आतमध्ये जेवढं आपण जाऊ ना मित्रांनो तेवढं आपल्याला कपडेच कपडे भेटणार सगळीकडे बघा. मित्रांनो आपण ना आणखीन एक नवीन गल्लीमध्ये आलो. काय सांगू तुम्हाला, भुलभुलैया फिरतोय. बघा इकडे सुद्धा लहान लहान मुलांचे कपडे आहेत. हे बघा पूर्ण मार्केट मित्रांनो फिरायला तुम्हाला मजा येणार. तिकडे सुद्धा लेडीजचे बघा छान असे कपडे लावलेले आहेत. लहान एकदम अगदीच लहान मुलं असणार ना मित्रांनो, बघा त्यांच्यासाठी पण सगळं इकडे अवेलेबल आहे. हे लंगोट बिंगोट पासून सगळे अवेलेबल आहे मार्केटमध्ये. हे बघा हे काही लहान मुलांचे फ्रॉक ड्रेस वगैरे सगळं काही आहे माल इकडे.
हे बघा, पूर्ण लेडीजचे आयटम आहे सगळे इकडे. बघा, इथे सुद्धा लहान मुलांचे जीन्स वगैरे, जीन्स शर्ट्स वगैरे आहेत, लहान लहान मुलांच्या पासून मोठ्यांपर्यंत. हे सगळे जीन्स आहेत.
अच्छा ब्रांडेड कपड़ा, ब्रांडेड कुर्ता,
हे बघा,
ब्रांडेड शूज के पसंद है। और खाली बोलते प्रॉब्लम नहीं है।
पूर्ण रावस आहे मित्रांनो. मी तुम्हाला जीन्स दाखवतो सगळे. हे बघा, लहान लहान मोठ्यांपासून, लहानपासून ते मोठ्यांपर्यंत मित्रांनो.
बच्चे से लेके बड़े बड़े
हे बघा, एक नंबर वरती कपडे वगैरे.
हुडी भी है,
हुडी एकदम नंबर आहे.
हुडी है मेरे को तो जॉगर कितने से स्टार्टिंग?
हुडी वगैरे, हुडी, जॉगर्स वगैरे सगळं काही आहे मित्रांनो.
जॉगर स्टार्टिंग है।
आणि 300 रुपये प्राइस चालू आहे जॉगर्सची.
अच्छा, बड़े वो भी 300 का स्टार्टिंग है। छोटे बच्चे लोग का है, छोटे बच्चे लोग का 200 रुपये का।
होलसेल मध्ये मित्रांनो. पूर्ण आहे बघा, लेडीजचेच कपडे आहेत हे, लहान लहान मुलींचे आहेत. एक नंबर वाटते,
130 रुपये का ये 130 रुपये का कुर्ता मिल जाएगा आप लोगों को इधर पे।
लहान लहान मुलांचे आहेत. हे बघा,
बहुत सारे
स्टार्टिंग प्राइस काय जातं? 60. मित्रांनो, 60 रुपयापासून हे सुद्धा स्टार्टिंग प्राइस आहे जनता मार्केटची.
वो लेंगे
हे बघा, पूर्ण मार्केट फिरायला मजा येईल मित्रांनो. हे बघा, तिथे आपले शॉर्ट्स पॅन्ट पासून ट्रॅक्स मिक्स वगैरे सगळं काय अवेलेबल आहे आपल्याला. पण आता पण आपण निम्माच मार्केट कव्हर केला. अजून 5 एक 10 मिनिट आपण मार्केट कव्हर करू मित्रांनो. जाऊ, तब्येत खूप आता डाऊन होत चालले माझी. हा, चला, आपण दुसरे बाकीचे व्हिडिओ उरलेले आहेत ती आपण कम्प्लीट करू. बघा मित्रांनो, इथे लेडीजच्या मॅक्स वगैरे आहेत, पूर्ण लेडीज मॅक्स आहे. आता ऍक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की मी आलो कुठून, चाललो कुठे, मला काहीच कळत नाहीये. बघा, पूर्ण मार्केट एक नंबर आहे.
फुल फुल
तुम्हाला खरंच सांगतो मित्रांनो, बिझनेसची सुरुवात करा तर इथूनच करा. हे बघा, पूर्ण मार्केट भारी आहे, एक नंबर आहे. बघा, इथे शर्ट्स प्रत्येक पॅकेट ऑल आउट आहे. बघा, एक नंबर नंबर शर्ट्स आहे.
कोने कोने में सेटिंग
हे बघा, एक नंबर शर्ट्स आहे. बघा, पूर्ण
ये वाला
एवढं तुम्हाला बघा तुम्ही तेवढं कमी.
उनके पास
हे बघा, हे लेडीजचे आयटम खूप भारी भारी आहेत. हे बघा,
हे बघा, लेडीजचे टॉप वगैरे काय बोलतात ते, त्याबद्दल सगळं आहे. हे बघा, चादरी बिदरी गोदडी बिदडी पासून सर्व काय आहे, एकाच ठिकाणी तुम्हाला भेटून जाणार मित्रांनो. गोदड्यांपासून डेसेटर, मॅक्सी, प्रत्येक गोष्ट तुम्हाला या शॉपला भेटून जाईल. बघा, पुढे रुमाल, पुढे रुमाल बिमाल वाले सुद्धा आहेत.
169 है, कहता हूँ। साढ़े
हे बघा, हे रुमाल बिमाल पासून सगळं काही आहे. एकाच ठिकाणी ना मित्रांनो तुम्हाला सर्व काही गोष्टी भेटून जातात. असं कमीच आपल्याला मुंबईमध्ये भेटते मित्रांनो मार्केट. हे बघा, रुमाल्स आहेत, कॅप्स आहेत. हे बघा, कॅप्स पासून हे बघा शेरवानी पासून सदरे बिदरे सगळं काही एकाच ठिकाणी तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, तिकडे लहान मुलांचे सॉक्स वगैरे आहेत. तुम्ही लहान मुलांच्या बघा टोप्या बिप्या आहेत, मोठ्यांच्या टोप्या आहेत, एक नंबर आहे. हे रुमाल बिमाल जर तुम्हाला पाहिजे असेल ते आहे. आणि ना एका ठिकाणी लहान मुलांचे जीन्स वगैरे, मोठ्यांपासून ते लहान मुलांपर्यंत जीन्स प्रत्येक आहे. हे बघा, नक्की जर कधी जनता मार्केट तुम्हाला फिरायचं असेल नक्की इकडे एकदा व्हिजिट द्या मित्रांनो, एक नंबर आहे. जेवढं तुम्ही सामान बघाल तेवढं तुम्ही वेडे होणार. हे बघा, जीन्स वगैरे सगळं एक नंबर रावस आहे. सुमित थकला. हे बघा शेरवानी,
आता कुठे?
हे बघा कुर्ते एक नंबर आहे मित्रांनो, प्रत्येक गोष्ट इकडे अवेलेबल आहे. हे बघा मित्र, आपण ना खाली पुन्हा एकदा आलोय खालच्या मार्केटला. इथून सगळे इकडे खाली ॲक्च्युली मित्रांनो गर्दी आहे, आपण वरून वरती गेलेलो. हे बघा, पूर्ण रावस मार्केट आहे मित्रांनो.
ये सब एक साल का आ जाएगा, उसमें 3 पीस कैसा सेट लेंगे।
सगळीकडे खूप छान असा मार्केट आहे मित्रांनो हा. हे बघा मित्रांनो, पूर्ण ते लेडीजचे आयटमसुद्धा तिकडे सगळे जास्त तेच दिसतात मला. पूर्ण मार्केटमध्ये जास्त करून तेच दिसतंय. हे बघा, लेडीज ड्रेस आहेत, खूप भारी आहे बघा. हे बघा, लहान लहान मुलांचे खूप खूप छान असे कपडे आहेत.
मित्रांनो, आपण आणखीन एक भुलभुलैयामध्ये चाललो आहे. प्रत्येक गोष्टीचं सामान आहे. तुम्हाला जे दाखवतो तेवढं तुम्ही क्लिअरली बघा मित्रांनो. हा बघा, इथे लेग पीस पण आहे. हे बघा, लेडीजचे खूप छान छान असे ड्रेस मटेरियल आहेत, सगळीकडेच आहे पूर्ण. तुम्ही जेवढा मार्केट तुम्ही कर. हे बघा, हे मॅक्सा वगैरे आहेत, लेडीज मॅक्सी वगैरे आहे. हा लेडीज मॅक्सी स्टार्टिंग प्राईस काय चालू होते मित्रांनो? 130 रुपयापासून स्टार्टिंग प्राईस आहे लेडीज मॅक्सीची पूर्ण. आपण पूर्ण अजून थोडा कवर करू. हे बघा, हे बघा. तर मित्रांनो, आपण ना जनता मार्केटची आपली एंडची व्हिडिओ मित्रांनो. आपण ना निम्मच फक्त आहे ना मित्रांनो, ग्राउंड फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरच आपण फिरलो आहे जनता मार्केटचा. पूर्ण मोठा मार्केट आहे मित्रांनो. आणि इकडे जास्त करून आम्हाला आपण एक पहिली व्हिडिओ ना आपण तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं, मनीष मार्केटची व्हिडिओ सुद्धा बनवलेली आहे आपण होलसेल मार्केटची. आता ही सुद्धा मित्रांनो ना मनीष मार्केटसारखाच आपण सुद्धा होलसेलचाच आहे मित्रांनो. पण इकडे मनीष मार्केट आपण बघितलं 300 350 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस होती. इकडे मित्रांनो 60 रुपयापासून आपल्या लहान मुलांचे कपडे आहेत, दुसऱ्या मोठ्यांचे कपडे 300 350 रुपयापासून स्टार्टिंग होती मित्रांनो प्रत्येक. आणि हा म्हणजे मनीष मार्केटपेक्षा मला हा थोडा मार्केट आहे मित्रांनो स्वस्त वाटला मित्रांनो. नक्की तुम्ही कधी दादरला आलात तर जनता मार्केटमध्ये तुम्ही ना मित्रांनो एकदा राऊंड मारा. आणि जर तुम्ही मित्रांनो आपण बिझनेस चालू करायचा प्रयत्न करताय मित्रांनो, मराठी माणूस आपले सगळेच मराठी आपले ऑडियन्स आहे मित्रांनो, तुम्ही बिझनेस चालू करायचा असेल ना मित्रांनो, हे दोन मार्केट आहे तुमच्यासाठी सर्वात बेस्ट आहे. जर पहिली व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल ना मित्रांनो, आता जर व्हिडिओ तुम्ही पोचले असेल तर मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमची मनीष मार्केटची लिंक दिली आहे आणि जनता मार्केटची सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघताच आहे मित्रांनो. तर जनता मार्केटमध्ये सगळं तुम्हाला होलसेलचं सामान भेटेल मित्रांनो. नक्की तुम्ही जनता मार्केटला या आणि जर बिझनेस करायचा विचार ठरवला मनात तर नक्कीच मित्रांनो जनता मार्केटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन मार्केटमध्ये नवीन शॉपमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.